नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर. एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला 25 लाख रुपये दिले. ती रक्कम ठराविक वेळेमध्ये देतो असे तो व्यक्ती म्हणाला आणि त्या व्यक्तीने ती रक्कम परत दिली नाही. ज्याने रक्कम दिली त्या व्यक्तीने माझी समोरच्या व्यक्तीने फसवणूक केलेली आहे, माझ्याकडून पैसे घेतले आणि मला तो आता पैसे देत नाही असे म्हणून माझी फसवणूक झाली आहे म्हणून पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. अशा प्रकारची फिर्याद ही कायद्याने चालू शकते का? त्या फिर्यादीच्या आधारे आरोपीने गुन्हा केला आहे असे म्हणता येईल का? याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे आणि ज्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलंय, ज्या केसचं नाव आहे शैलेश कुमार विरुद्ध स्टेट ऑफ उत्तर प्रदेश, शैलेश कुमार विरुद्ध स्टेट ऑफ उत्तर प्रदेश. या केसमध्ये असंच झालेलं होतं की 25 लाख रुपये समोरच्या व्यक्तीला दिलेले होते आणि त्या व्यक्तीने ती रक्कम परत दिली नाही म्हणून ज्याने पैसे दिले त्या व्यक्तीने ज्यांनी पैसे घेतले त्यांच्याविरुद्ध फसवणुकीची फिर्याद दाखल केली. FIR नोंदवला गेला, त्याचा तपास सुरू झाला आणि तो FIR रद्द करावा म्हणून आरोपी जे आहे ते वरिष्ठ न्यायालयामध्ये गेले, माननीय उच्च न्यायालयामध्ये. माननीय उच्च न्यायालयाने तो FIR रद्द करण्यास नकार दिला आणि फसवणूक सकृतदर्शनी केलेली आहे आरोपीने असं मानलं गेलं आणि त्यांची जी याचिका आहे ती फेटाळली. जेव्हा हे प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की आम्ही अनेक न्यायनिर्णयामध्ये असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की केवळ रकमेची देवाणघेवाण झाली, एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला रक्कम दिली आणि समोरच्या व्यक्तीने पैसे दिले नाहीत म्हणजे फसवणूक झाली असं म्हणता येणार नाही. हा संपूर्णपणे दिवाणी स्वरूपाचा वाद आहे. ज्याने पैसे दिले ती व्यक्ती दिवाणी स्वरूपाचा दावा दाखल करून ती रक्कम वसूल करून घेऊ शकते. रकमेच्या वसुलीसाठी फिर्याद दाखल करता येणार नाही. तर गुन्हा कधी होईल याबद्दल सुद्धा या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की ज्या व्यक्तीने रक्कम घेतली त्या व्यक्तीचा रक्कम घेताना फसवणूक करण्याचा स्पष्ट असा उद्देश असला पाहिजे. म्हणजे त्यांचं प्री इंटेन्शन जे आहे ते फसवणूक करण्याचं असलं पाहिजे. आता आपण प्री इंटेन्शन म्हणजे काय, तर एक आपण थोडक्यात समजून घेऊया की मला एका व्यक्तीकडून रक्कम घ्यायची आहे तर ती रक्कम घेण्यापूर्वी मी ती रक्कम मागणी करतानाच माझ्या मनामध्ये पाप असलं पाहिजे की मला एखाद्या गोष्टीसाठी रक्कम पाहिजे असं म्हणत असताना मला ती रक्कम बुडवायची आहे, किंवा त्यांना एखादा आमिष दाखवायचा आहे की तुम्हाला इकडची प्रॉपर्टी घेऊन देतो, तुम्हाला अमुक गोष्ट करून देतो, तुमचं हे काम करून देतो, किंवा तुम्ही मला उसने पैसे द्या मी तुम्हाला एवढ्या दिवसात देतो. म्हणजे परंतु त्यांचा हेतू जो आहे तो पैसे घेतानाच त्यांचा जो कॉन्डक्ट आहे तो फसवण्याचा पाहिजे. म्हणजेच रक्कम ही एखाद्या गोष्ट फसवणूक करण्याच्या उद्देशाने जर स्वीकारलेली असेल तर आणि तरच फसवणुकीचा गुन्हा होतो. नॉर्मल कोर्समध्ये जर का रकमेची देवाणघेवाण झालेली असेल आणि जर रक्कम दिली नाही म्हणून 420 हा गुन्हा होत नाही जुन्या भारतीय दंडसंहितेप्रमाणे, किंवा फसवणूक होत नाही, त्याची फिर्याद जी आहे ती दाखल होत नाही, ती दिवाणी स्वरूपाची केस आहे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने कडक शब्दामध्ये सांगितलेलं आहे की रकमेच्या देवाणघेवाणीसाठी पोलीस जी यंत्रणा आहे ती रकमेच्या वसुलीसाठी राबवू नये, त्याबद्दलची फिर्याद दाखल करू नये आणि अशा प्रकारचे फिर्यादी ज्या आहेत त्या रद्द केल्या पाहिजेत असं म्हणून ही जी फिर्याद होती ती रद्द केलेली आहे. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल, समजली असेल. आणि आपण जर कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि त्याचे नोटिफिकेशन जे आहेत व्हिडिओचे आम्ही पोस्ट केल्यानंतर आपल्याला येतील. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल, म्हणजेच Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. या माहितीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माहिती आवडल्यास लाईकसुद्धा करा, कारण आपल्या लाईकमुळे आमचा उत्साह वाढतो. धन्यवाद.